अ, नमस्कार मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहे अ, सीतामाईंचं अ, दंडकारण्यातील मंदिराचे दर्शन करून आपण आता चाललो आहे अ, कुळकजाईच्या दिशेने. कुळकजाई म्हणजे माण तालुक्यात असणारे आणि सातारा जिल्ह्यात असणारे हे आहे. तर सीतामाईचा डोंगर म्हणून प्रसिद्ध असलेल्या सीतामाईचे दर्शन करून आपण अ, एक प्राचीन खंडोबा मंदिर आहे, तर ते मंदिर पाहण्यासाठी आपण चाललेलो आहे. हे मंदिर कसं आहे, अ, अगदी प्राचीन मंदिर असल्याकारणाने या मंदिराबद्दल फारशी माहिती नाही आहे. तर बघूया हे मंदिर नक्की कसे आहे, तर बघूया चला. सीतामाईच्या डोंगराकडे जाताना आपल्याला अतिशय सुंदर असं खंडोबाचं एक मंदिर देखील आपल्याला पाहायला भेटते. तर हे आपण पाहू शकता. अतिशय सुंदर अशी घोड्यावर असलेली अ, देवांची मूर्ती देखील आपल्या नजरेस पडत आहे. तर हे आपण पाहू शकता, अतिशय सुंदर अशी मूर्ती खंडोबांची आपण पाहत आहे. तर हे मंदिर आपल्याला अ, सीतामाईच्या डोंगराकडे जाताना आपल्याला हे मंदिर पाहावयास भेटते. तर अतिशय सुंदर अशा मूर्ती पितळेमध्ये असलेल्या ह्या मूर्ती आपण पाहत आहोत. तर चला जाऊया, अ, खंडोबांचे दर्शन करून आपण पुढे जाऊया. अतिशय सुंदर असं हे मंदिर आणि आपल्याला या मंदिराबद्दल फारशी अशी माहिती नाही आहे, पण अ, खूप सुंदर असं मंदिर आहे. तर सध्या देवाची चंपाषष्ठीचा उत्सव देखील अ, जेजुरी या ठिकाणी देखील आहे आणि या ठिकाणी देखील आपण पाहू शकता की घटस्थापना देखील केलेली आपल्याला पाहायला भेटते. तर चंपाषष्ठीच्या अगोदर अ, खंडोबा देवांची चंपाषष्ठीची चंपाषष्ठीचा जे घटस्थापना जी केली जाते ती या ठिकाणी देखील आपल्याला केलेली पाहायला भेटते. तर चला देवांचे दर्शन घेऊया आपण. अतिशय प्राचीन असलेले हे मंदिर देखील आपल्या नजरेस पडत आहे, पाहू शकता तुम्ही. तुम्ही देखील मंदिराच्या ठेवी ठेवणीवरून देखील आपण पाहू शकता. गर्भगृहाचा पूर्ण भाग मी तुम्हाला दाखवत आहे. तर आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.